मी नाही येत ग.
घालायला येत नाही. येत कसं नाही?
पिपळकुट्यातली भूत लागते ती मला.
रोज नाही ती का लागत? रोज येतोच.
रोज लिंब लिंब घेऊन येत असतो, आता लिंब संपले ती सगळी.
होय.
तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप बघा स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आता जवळजवळ 2 वाजलेले आहेत हा. आणि आम्ही निघालो आता माळावरती जत्रेला. आज आहे पौर्णिमा. गाडी चालू केली ह्याने.
काय म्हणलं, पाणी दिसतंय का नाही?
आई मॅडम उरकलं का?
काय नाही. झालं की.
झालं का? चला चला चला, जायचं आहे आता आपल्याला.
चला थांबा, आली.
साडी पिढी भारी दिसते की.
खरं का?
हा, एक नंबर. चला, तिला लय बरं वाटतं बरं का असं म्हणलं की. <laughs> बरं, गाई ही बांधल्या, सगळं झालं व्यवस्थित. 2-3 तासात येऊ माघारी आपण, आहे का नाही?
हा, जवळ आहे इथं.
2 तास लय झालं.
पाया पडायला दर्शन मिळत बरं होईल देवीचं. मंदिरात जाऊन गेलं तर गर्दी.
दर्शन मिळणं कठीण आहे. नाही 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 नाही.
हा.
आणि काल परवा, होय, काल परवा फुललेलं फुलात जरा सुकलेलं, म्हणजे 4 ते 5 दिवस ह्याचं आयुष्य आहे.
माणसं इथे का रे ह्यात?
तर चांगली बऱ्यापैकी असेल तर 5 ते 6 दिवस, नाही तर नाही. परत कळी मागं कळी लगेच निघते. अजून एक लावू का? का असलं लाव ना, चांगलं दिसतंय मस्त.
लाव.
तर आम्ही आलो आता माळावर. ही दिसतंय, ही तळ आहे इथं ढवळसमधलं. ही ढवळस गाव आहे आणि इकडं माळावरची देवी. चला चला, काय नाही होत, चला. पिशवी घ्या ते,
बाबू देवी आता पिशवी घेते आपली.
पिशवी घ्या. नको राहू दे एवढं, काय त्याला काय नाही भ्यायसारखं.
लॉक कर गाडी.
बरं, कर कर. तिथं सगळं गाड्या लावलेल्या आहेत त्या. तिथं माळावर सुद्धा मस्त पटांगण आहे मोठं लट गाड्या लावायला हे.
काय बुडवायचं?
तिथं सगळी मिठाई गल्ली आहे इथं. काय नाही.
त्या दोघी जणी दर्शनाच्या नंबरला थांबले ते. मग मी म्हणलं त्यांना तुम्ही दर्शन करून या, परत मग वाटल्यास आम्ही जातो. तिथं सगळेजण बसलेत, तिथं आलं की जेवण करतात सगळेजण. इथं बसून निवांत चार घास खाणार इथं. तर आता टाइम झाला जेवायचा, जेवण करून घेऊ इथं मस्तपैकी. आईनं सगळे स्वयंपाक, घाऱ्या, धपाटी, नारळ फोडला देवीला.
हम्म.
भाजी कशाची आहे?
बटाटा.
इथं आहे आपले धपाटे आणि घाऱ्या. इथं बरीच माणसं अशीच धपाट्या घारी बनवून येते, ते घेऊन येते ते येरण्यात. आणि काय बर बर बर, ठेवा ठेवा ठेवा,
हात धुवायला पाणी आणले. बरं केलं गे. धुवून पण आणलं ताट.
बसा. अरे थोडं खा, थोडं बस.
पेपर हात खाली हातात ते तिघी ते दादाला वाडा आधी बरं.
हां, बटाटे. अजून ही भाजी कशाची आहे? ह्याची उसळ, घाऱ्या, धपाटी, सगळ्यांनी जेवायला.
उसळ आहे. भात आहे पण भाताला वरण नाही आता.
मित्रांनो वरण नाही आणलं? बरं, त्या उसळी बरोबर खाऊ आपण कोरडा भात. चला ए बस की तू बी खा थोडं. अरे थोडं थोडं खायचं असतं, थोडं जेवायचं असतं रे, इथं लय नाही.
नकोच म्हणायला लागलाय जेवायला.
दोन घास खायचं असते बस, दोन घास मोजून खायचं असते ते. बांगड्या भरायच्या त्या आईला आमच्या. बांगड्या भरायच्या त्या काय? बसा बसा कुठं तरी बघा, आधी पसंत पडतंय का बघा कुठल्या.
चांगलं बांग हातचा गाळ्या आहे ही बघा आधी.
आईचा हात मोठा आहे आमच्या लय, आहे का नाही?
हात मोठा आहे आणि जुन्या बायांना अशा बांगड्या एकदम फिट पाहिजे, काम करायला पाहिजे बांगड्या.
फिट पाहिजे असते ते. हां,
काढायच्या घालायच्या ढिल्या लागतात पण म्हाताऱ्या मला पीठ घातलं तरी मला काढता येते त्या. हा, ते हात बारके.
कितीला आहे मावशी?
चाळण केवढ्याला आहे चाळण?
ब्रश कितीला आहे?
सगळं 40लाच आहे काय?
होय, लई सांगता याच. 20 रुपये. 20ला
<laughs>
का ती पॅक नाही आहे, हे एकदम ही आहे, हलकी आहे.
नाही, ते चॅनल आहे त्यांचा.
हा हलके आहे का?
पॅक नाही, हलकी आहे. हा.
देताय का आपला इकडे?
कुठलं गाव?
इथलेच आहे आम्ही, अनभुले.
बर बर बर. बघता काय व्हिडिओ आपले? झालं काय? बघ बघू बांगड्या. हा बसले की आवळून
बरं की. होय. निघाला का चाल?
तुला?
काय घ्यायचंय आई?
टिकल्याची डबी घ्यायची का मला?
5 नंबर ना?
5 नंबर.
20ला आहे का? चाललंय काय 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 घ्यायचं. हा वायर आहे, बिना वायरच आहे की पुढं. टोपली बघायचं चालू आहे यांचं. गर्दी आता ओसरली या.
चला खरेदी झाली काय कारकोळ किरकोळ. आता आपल्याला परतीचा मार्ग बस करू जाऊ. आता आपल्या घरापासनं घराच्या वरनं ना दिसतं बरं का, पण इथून आपलं घर काय दिसायला मागत नाही. बहुतेक आपलं घर जरा खोलग्यात आहे.
जुनी झाली ती गाडी.
होय, ही गाडी आपल्या बापूला घेतली, मोठ्या बापूला.
बारक्याला बारक्याला, मोठ्याला काय करायचं आता? मोठा बारकी गाडी चालते.
प्रत्युषला घेतली, आल्यावर लागते त्याला खेळायला.
प्रत्युषला, प्रत्युष हे बघ तुला ना आजीने बघ काय घेतलंय बघ.
आउटो आणलाय,
आवटो
आजीनं
आउटो
आवटो म्हणतो. <laughs> लय येडा आहे आवटूच त्याला.
ऑटो
तिकडं आउटो मध्ये
तिथं खोली भरली असेल की ऑटोने एक.
लय आहे त्या लय.
मग
पण ते तिकडं हिथं आल्यावर
ती तिकडं हिथं आल्यावर लागते त्याला खेळायला. ती लय जुनी झाली आता.
असं आहे काय?
नाही घेतली एक नाही.
2 वर्षापूर्वी घेतलेली.
हां
2-3 वर्ष झाली.
हो धर.
चला, मस्त झाली यात्रा. पण ह्यावेळेस यात्रेला माणसं लय नव्हती, काय भानगड कोणास ठाऊक.
गर्दी कमी.
सगळे शेतकरी आपापल्या कामात मग्न आहे. ते का वापसा झालाय ना, पावसाने उघडीप दिली, रानातली कामं उरकून घ्यायसाठी मला वाटतं शेतकरी सगळं कामात बिझी आहेत.
लय अगं.
चांगला फुटलाय का?
गवती चहा त्या दिवशी आणलेला. तू कुठं आणला होता का?
त्याला आता
हा बघा ही बी.
मामाच्या तिथनं.
हां हां, 3-4 दी त्यातला एक आईला.
नका, हाय तिथंच लावते, नको राहू दे, तिथंच चांगलं.
कसा फुटला? चहाला आला का नाही चहाला?
होय अगं, आला की. आता मी काय करते, कशात तरी दुसऱ्या ह्याच्यात लावते तिथं सावलीला.
हां, एक रोप घेऊन जा, एक रोप घेऊन जा.
सावलीला यायचंय मग.
ती काय करा माहितीये का, जरा खड्डा थोडा जास्त खांदा आणि ह्याच्यात माती टाका आणि हे असंच पुरा हे कुजून जाते वाल्यात.
हं. होय का?
नाही, खालचं फोडावं लागेल ग, ती वर्षभर तर कुजायचं नाही, वर्ष 2 वर्ष.
हा ह्याला
ते भोपळा आहे, ते भोपळ्यात लावलंय आम्ही.
भोपळ्याच आहे काय? ध्यान आलं.
कुजतंय आई, तो का तिथं भिजलेला आहे सारखं सारखं, तर ती कुजून गेले खालनं कुजतंय.
मग लाव, तसंच लाव.
नाहीतर मग ह्याला न फोडता खालनं म्हणजे
मळ्यातच लावू का गं नेऊन तिकडं?
खा
हे तर कुठं जागाच नाही त्याला, बाहेर सारी सावलीच आहे.
एखादा बोळ असं असं पाडा कशान तरी, हे फुटून देऊ नका आतनं.
बरं बरं.
तर एखादी 12
मला माहित होतं तुम्ही लावलेलं येणार नाही म्हणून मी आणला होता मळ्यात.
सावलीला लावला ग मी, त्यांना आला नाही का काय, अजून काहीच नाही त्याला, हाय असंच आहे.
तिने फुटले, मी इथे त्याचंच कांड कांड केलं तर लावलं.
ऊन आहे ना तिथं, ऊनच नाही त्याला खाली. तिथली पेटी आणली काय एक तो का वर ठेवली?
वर ठेवले.
होय.
4 झालं ना, डिव्हिजन झालं ना माशांचं.
झालं वय.
हां,
हो, वर चार असते रे मग.
आता वर 4 आहे, त्या खाली एक 5, इथं एक 6.
पाच. ही रिकामीच आहे का हिथं आहे?
इथं आता हे भरते ते बेटे, आता लगेच आता डिव्हिजन होईल आता अजून 15-20 दिवसांनी इथलं.
हे रिकामी
सहाशे सहा भरल्या म्हण की मग.
7-8 सगळ्या भरते त्या. किती होते त्या का त्या? 5 आणि ह्या 3 ना, 8 पेट्या होत्या ते.
3 8 होत होता.
होय.
वाढल्या वर्षा 1.5 वर्षातच माश्या.
बरं झालं. वर्ष दीड वर्ष कसं गं? 2 वर्ष होत आले असतील.
हां, नाही, 1.5 वर्ष झालं.
नाही
दीड वर्ष झालं का? बरोबर आहे.
बरं आहे का, राहा मग आता, राहा.
हा. नग नग. नग बाबा, चल मला घालवायचं.
मी नाही येत ग,
घालवा येत नाही. येत कसं नाही?
पिंपळकुट्यातली भूत लागते ती मला.
रोज नाही ती का लागत, रोज येतोच. <laughs>
रोज लिंब लिंब घेऊन येत असतो, आता लिंब संपले ती सगळे.
होय, मस्त झाड आहे तिथे ठेव. लय आहे.
लिंबाला लिंब नाही ते ना, खरंच नाही ते.
हाय की. हाय की.
टाक्याला एक खायची का धपाटे खायचे?
धर.
अरे खुश झाला डॉन, खुश डॉन, खुश डॉन खुश.
ही कुठे गेली रे दुसरी मैना?
मैना मैना गेली का?
बसले असं तिकडे राहणार
बसला का नाही?
नाही बसत ती.
ही घे, ही करून बटाटा घे काढून, बापू खाईल संध्याकाळी.
अहो, लय सकाळ सकाळ चालली ती, मी घरात आहे तवरच.
घेतली का सीताफळ?
हा.
लय सकाळ सकाळ.
सीताफळ घेतली, गोड आहे ते तिकडच्या शेतापेक्षा.
तिकडे शेतात नाही ती झाडं.
तिकडं नाही की रे झाड.
नाही ते
एक होतं ते घराच्या टायमाला काढलं.
का काय लावली होती की झाडं?
ते वटा करायचं टायमाला तिकडे काढलंय. आता ते आता चांगलं एवढं आले, दोन आले ते एवढे.
हां,
पुढच्या वर्षी लागतील. त्याच जाग्याला आले जरा पलीकडे उशी बी पडले.
डोळा आल्याला तोड ग, लय हिरवं नाही उपयोगीचं. टिपण नीट करून ठेवतो की, पेरणी यंत्र नीट करून ठेवतो.
हम्म. अहो, काय त्याचं चारच नळ चालते ते यानं.
पण तरी सुद्धा गेल्या वेळेस चांगलं उगवलं होतं की.
थांबा अजून मागच्या झाडात बघते.
आता उद्या तसाच जा शाळेत गावात ना, त्याच्या पायाला येताना लागला.
त्याला शेकते मिठाच्या पाण्याने संध्याकाळी, म्हणजे मग हलका पडत.
हां, दोनच दिवसात पिकते ते लगेच.
हम्म.
वाटतंय आपल्याला पण लगेच पिकते ती.
दिवस मावळला आता. आणि ही पाखरं निघाली, ही पक्षी वेगळंच आहे ते, लांब आहे ते, त्यामुळे दिसत नाही. आणि आज पौर्णिमेचा चंद्र निघाला वर. बघ वर तिला एकदा जमते का सोडाय, बघ तिला.
सोडून देईल का ती?
देते की पाणी पिते. पाणी तिच्यापाशीच होतं, पाण्यापाशीच बांधलं होतं तिला, त्याच्यामुळे तिला काय ताण नसेल मला वाटतं.
तिला नुसतं पळायचं येडा असतं.
नुसतं पळा मग तीच की तिला पळायचं सोडलं की इकडून तिकडं पळायचं, खायचं का नावाने बोंब.
दाव किती लांब आहे बघा तिला.
सगळ्यात जास्त तिचं लांब दाव आहे का, तिचं पोट भरावं. पण ह्यांची दावी आकुडकी असून सुद्धा ह्यांची पोटं भरते ती. स्वामी तर मस्तपैकी तिथं चरायला लागलेला आहे.
पेंड चालावणी आहे नाही. ए थांब.
जे असेल ते असेल. मायना मायना
नाही ना, घरी खायला काय नाही मग.
मायनाला हाक मारली पण मायना मागा नव्हती धपाट खायला. तिला ताण लागली, इथं डबक्यात पाणी आहे, इथंच पाणी प्यायला लागली. प्या प्या.
पाण्यावर जाते जाऊन.
हां, जाते ना पाण्यावर, तरी पण बघ एकदा नेऊन तिला.
तिला नुसतं पळायचंय, कुठं जायचं नाही, खायचंय नाही काय.
ती पाहुणी आहे, ती पाहुणी आहे, ती पाहुणी.
चल.
तिला सगळं पुढं नेऊन द्या ठेवावं लागतंय. सोम्या चल रे सोम्या. तर मंडळी आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू, परत अजून उद्या भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त.